देशभरात लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. त्यात nashik जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघात केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार आणि महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यात चुरशीची लढत होणार आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी युतीच्या विरोधात जोरदार प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. निफाडचे माजी आमदार अनिल कदम यांच्या उपस्थितीत मेळावा पार पडला. यात त्यांनी भाजपवर जोरदार टीका केली. केंद्रीय यंत्रणांचा वापर करून मोदी सरकारने देशात अघोषित हुकुमशाही सुरू केली आहे. जातीपातीच्या नावावर धार्मिक तेढ निर्माण करून राजकीय लाभ मिळवण्यासाठी भाजपचे षडयंत्र सुरू आहे. शेतकरी, कामगार, युवक, व्यापारी, मजूर असा एकही घटक सुखी नसताना 400 पारचे नारे दिले जात आहे. मात्र आता शेतकऱ्यांचं वाटोळं करणाऱ्या भाजपला आपल्या दिंडोरी मतदारसंघातूनही हद्दपार करा, त्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांना प्रचंड मताधिक्याने लोकसभेत पाठवा, असे आवाहन निफाडचे माजी आमदार अनिल कदम यांनी केले.
बरोबर तुझ्या घरामध्ये कांदा किती होता, कांदा किती पिकला, तू काय शिकला, तुझ्या इंजिनिअरिंगला किती पैसे लागले, तुझा भाऊ काय नोकरी करतो, त्याला महिन्याला किती पगार आहे, घरातलं घर कोणी चालवतं, आई वडिलांचं उत्पन्न किती आहे, तुझ्या उत्पन्नात किती भागमभाग होती, नोकरीच्या ठिकाणी जाऊन येऊन भाडं किती खर्च होतं. हे 18 ते 24 वयोगटाला याच्यातलं तुम्ही एक लक्षात घ्या, राम आज होते का? हजारो वर्षापासून आहे. त्याचे मालक ठराविक पक्ष उपाहत आहे. हिंदूंना हिंदूंची अस्मिता आहे, मुस्लिमांना मुस्लिमांची आहे, शीख आहे, ईसाई आहे, सगळ्यांना सगळ्या धर्माची अस्मिता आहे.